अजून 5 वर्षानं पुरीच्या लग्नाचा टोटल खर्च पोऱ्याचा बाप करणार. हो, पुरीच्या बापानं फक्त पंक्तीत हिंडायचा, भरपूर जेवा, लई दिसानं नालायक सापडलाय हाना. मग पोऱ्याचा बाप हातात धोतार धरून पोरं पाहून वाढा रे पोरं. पोरीनो, तुमच्यावर लई चांगले दिवस येणार आहे, तुम्ही फक्त पळून जाऊ नका बुवा, कारण तुम्ही सध्या लई दणका उठवलाय सध्या. अहो, आपलीच बायको आपल्याला सापडा नाही. एकानं बायको फिरायला नेली एकानं बायको फिरायला नेली आणि पेट्रोल टाकाय गेला म्हणून रोडला उभी केली. पेट्रोल टाकून आलं, 2 वेळा बायको जवळून गेलो. म्हणजे इथून पुढं बायको फिरायला न्यायची म्हणजे पहिली तिची साडी ध्यानात ठेवायची, नाही तर आपल्या देखत बायको दुसऱ्याच्या गाडीवर आगा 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 आगा. आणि ज्यांचा बायका नाही त्यांनी नका टेन्शन घेऊन. आता त्यांनी एकानं परवा डीजे पुढं अशी शिट्टी वाजवली महाराज, चिकनी चमेली लागली तर माग चड्डी उपासली, इतकी जोरात शिट्टी वाजवली. मग हवा किती गेली असेल तुम्ही विचार करा. रेल्वेचं फाटक पडलं तर लोक खालून गाडी घालतात, कळ काढीत नाहीत. हो, कोणाला वेळ नाही ह्या जगात. अभी और इसी वक्त क्विक ॲक्शन इमिजिएटली ताबडतोब. हे लॅपटॉप युग आहे, हे नाही हो नाही. आपण म्हणतो गपचीप राय, हे नाही काय नाही. हां, love is a money and money is a love, money is a life and life is a money. No money no love in the world. Underline this sentence and note it down. या जगात पैसा म्हणजे प्रेम, प्रेम म्हणजे पैसा, हे कलियुग आहे. इथं कोणाच्या नादी लागायचं नाही. मुलींना सांगतो, आयुष्यामध्ये तुम्ही शाळा नाही शिकल्या चालेल, तुम्ही नोकरी नाही केली तरी चालेल, पण एक वाक्य पोरीनो पाया पडून सांगतो, दसमी आज सणासुदीचे दिवस आहे, एका तरुणाचं तृतीय पुण्यस्मरण आहे, तुमच्या पायाला हात लावून सांगतो पोरीनो, आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देऊ नका आणि ईश्वरासारख्या बापाची मान गल्लीत खाली होईल असं कधी वागू नका. ह्याच्यापेक्षा तुम्ही काहीच करू नका मला. तुमच्या बापाला खाली पाहायला लावू नका, त्या बाबतीत जरा लाजा धरा. एक वाक्य सांगू का पूर्ण? बाप आंधळा आहे, बाप पांगळा आहे, पण आमचा बाप इज्जतवान आहे, ध्यानात ठेवा. आमच्या बापाच्या दाढीला पैसे नाहीत, पण आमचा बाप गल्लीनं चालला तर दुकानातला शेठ उठून त्याला रामराम घालतोय, ही आमच्या बापाची श्रीमंती आहे. आणि आमच्या घरात, शेतकऱ्याच्या घरात इज्जत आहे फक्त, बाकीच्यांनी इज्जती संपून टाकल्या. पैशावाल्याची आणि इज्जतीची गाठच राहिली नाही. नाही नाही, पैशावाल्यांनी इज्जती जवळजवळ कोणाला इकल्या काय नो, पण ठुल्या नाही. अजून आमची आई देवळा पुढून चालली तर पदर सावरते. आमची आई अजून भाकरी करायला लागली तर पिठाचा थोडा गोळा अग्नीत टाकते. आमची आई भाकरीला बसली तर अजून कुत्र्याची भाकर करते. आणि आमच्या आईच्या दारातून भिकारी गेला तर तो बिन भाकरीचा जात नाही. हे आमच्या शेतकऱ्याची श्रीमंती आहे महाराज.
हो, दुपारी 2 वाजता आमच्या शेतकऱ्याच्या दारात पाहुणा आला तर तो अर्धीत भाकर खाऊनच जाऊ शकतो. ही आमच्या घराण्याची परंपरा आहे. पोरींनी जरा बावळाट आणि 18 ते 22चे येडपट ध्यानात ठेवा. Moral underline, double underline, moral आणि घमेंड असली ना तुमच्यात घमेंड, ऐ घमेंड घमेंड, ऐ दहावीच्या पुढची याडपाट नीट आहे का? हां, तुम्हाला जर लई किडा असेल ना लग्नाच्या अगोदर दारू प्यायचा किडा, तर तुम्हाला आपलं ओपन चॅलेंज आहे बेवडे, ओपन. तू फक्त तुझ्या बापाची इस्टेट सोडून एक गुंठा जमीन घेऊन दाखव, तुझ्या वर्षभर दारूचा खर्च मी एकटा करणार. पैसे काय दारू काय पितो नालायका तू. 15 दिवस झाले पोरांच्या शाळा उघडून, 8 दिवस झाले, वहीसाठी पोराला ते लाज नाही वाटत, पेनासाठी पोराला ते लाज नाही वाटत. ती बिचारी माऊली दिवसभर रोजान जाती नालायक होऊन, दिवसभर कामं करून संध्याकाळी घरी येते, तुम्ही संध्याकाळी सुईचे सुद्धा घरी येते नाही, लाज नाही वाटत. म्हणून बायकोनं लग्नाच्या अगोदर पोरीनं कराटे शिकलं पाहिजे मला, 5-6 डाव शिकलं पाहिजे, फायटिंग बिटिंग. हे बेवडे बिवडे काय करतं रे, नुसतं असं पाहिलं ना त्याच्या का असं पाहिलं तो <laughs> हे काय करत, कोण सांभाळतो कोणाला? बहीण ए, बहीण मला आहे, बहीण तुम्हाला आहे, कोणाला वेळ आहे का? हे पोरांच्या आता शाळा संपल्या, आपल्या सुट्ट्या संपल्या आणि शाळा सुरू झाल्या. यांच्या मामाचा अजून फोन तरी आला का? का पाठी ती का कायऱ्या खाला? नाही, येणारच नाही. त्यांचा मामा रेंजमध्येच नाही, त्याच्या मामा मागं व्यापलाय, त्याची मेवणी बाळातपणाला आली, ते धाकटी मेवणी पेपरला गेली, अजून नाही आली. मग का निकाल घेऊन येते का काय करती?